नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या हरभऱ्याच्या शेतामध्ये. बघा, या ठिकाणी अत्यंत शानदार असा आपला या ठिकाणी हरभरा दिसत आहे. बघा, संपूर्ण शेतामध्ये आपण आज फेरफटका मारणार आहोत. तर बघा, या ठिकाणी कुठे याला मर लागलेली आहेत का, कुठं काय आहेत का, हे आपण आज बघण्यासाठी आलेलो आहेत. तर एकदम अत्यंत चांगल्या प्रकारचा आपला या ठिकाणी हा स्टंप आहे. याला कुठलेही मर काही किंवा मळकूज या ठिकाणी लागलेली नाही. बघू शकता तुम्ही, अत्यंत सुंदररित्या या ठिकाणी आपण जॉकीचा जो काही लाल हरभरा असतो तो आपण टाकलेला आहे जॉकी कंपनीचा. तर एकच नंबर या ठिकाणी आपला हरभरा या ठिकाणी दिसत आहे. तर बघा, तुम्ही तासोतास पण बघू शकता, अत्यंत छानसा या ठिकाणी हरभरा आपला उगलेला आहे. तर बघा, आपण पहिले अगोदर मका या शेतामध्ये घेतलेले आहेत आणि मकाच्या शेतामध्ये आपला हा हरभरा आहे. तर अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी हरभरा उगलेला आहे. जो की हरभराचं जे काही हे पीक आहे, तर हरभऱ्याच्या पिकाला सुरुवातीच्या पहिल्या 15 दिवसामध्ये मर लागत असते. तर या ठिकाणी मकाचं शेत असल्यामुळे या ठिकाणी जास्त मर आपली धावलेली नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये मरीचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला खूप जास्त दिसत असतं. तर बघा या ठिकाणी थोडंफार आहे. तर बघा, या ठिकाणी हे झाड या ठिकाणी मेलेलं आहे. बघूया, अशी आपण मरीचा या ठिकाणी सर्वे करत आहोत. बघू शकता तुम्ही, हे या ठिकाणी झाड मरलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची असते हरभऱ्यावरती. जर तुम्हाला मर लागत असेल तर रोको जे आहे, रोको ज्याला की फंगीसाईड म्हणतात, बुरशीनाशक, ते आपल्याला हे फवारायचं आहे. या ठिकाणी रोको तुम्ही फवारू शकता. आणि अळीसाठी तुम्ही एखाद्या कंपनीचं जे काही इमॅमॅक्टिन आहेत किंवा जे काही क्लोरीपोरीफास आहेत हे तुम्ही या ठिकाणी फवारू शकता. म्हणजे जर अळी असेल तर क्लोरीपोरीफासनं कवर करेल आणि जर काही मर असेल तर मर ही बुरशीनाशक जे काही रोको वगैरे असतात त्या ठिकाणी हे कवर करून टाकेल. तर बघूया, तर अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी आपण हा व्हिडिओ सांगितलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू आणि तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट्स करून सुद्धा सांगू शकता. चला, बाय बाय.